बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्र्यंबकेश्वरमध्ये निषेधार्थ आंदोलन. बांगलादेशात हिंदूंवर हल्ले, अत्याचार करण्यात येत आहेत. भारत सरकार आणि बांगलादेश सरकारने बांगलादेशी हिंदूंचे संरक्षण करावे, बांगलादेशमधील हिंदूंवर होणारे अत्याचार बंद करावे, यासाठी त्र्यंबकेश्वरमध्ये दिनांक 13/12/2024 रोजी जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालून करण्यात आली. त्यानंतर मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आल्यावर डॉक्टर बाबासाहेब यांना हार घालण्यात आला व नंतर मोर्चा थेट तहसील कार्यालयाला धडकला. मोर्चामध्ये बांगलादेश मुर्दाबाद, हिंदू धर्म की जय, हर हर महादेव, बांगलादेशमधील हिंदूंवर होणारे अत्याचार बंद करा, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. नंतर तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.